मित्रांनो, नुकतीच बारावीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर त्यांच्या निकालासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. इयत्ता बारावीचा जी काही निकाल आहे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळ पुणे यांच्या माध्यमातून जी काही बारावीसाठी एक्झाम घेण्यात आली होती, त्याचा जी काही निकाल आहे ते आता इथे निकालाची डेट आहे ते जी काही मंडळाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. उद्या दुपारी 1 वाजतापासून हा निकाल जे आहे तुम्हाला वेबसाईटवरती पाहता येणार आहे. 5 मे 2025 रोजी तुम्हाला 1 वाजता जे आहे इयत्ता बारावीचा निकाल जे आहे ते ऑनलाईन इथे पाहता येणार आहे. यासाठी एकूण 3 वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही तुमचा जे काही निकाल आहे ते पाहू शकता. अशा पद्धतीची माहिती समोर आलेली आहे. तर त्या वेबसाईट कोणकोणत्या आहेत ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तर मित्रांनो, यामध्ये आहे 1 नंबरला आहे जी वेबसाईट आहे maharesult.in. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचा रिझल्ट पाहू शकता. त्यानंतर सेकंड नंबर आहे, सेकंड नंबरची वेबसाईट आहे mahahscresult.in. ही एक सेकंड नंबरची वेबसाईट आहे. आणि नंबरची MKCLची वेबसाईट आहे hscresult.mkcl.in. अशा पद्धतीच्या 3 वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही तुमचा बारावीचा निकाल पाहू शकता. तसेच तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये या वेबसाईटची डायरेक्ट लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तुमचा मित्रांनो खाली दिलेल्या वेबसाईटवरती क्लिक करून तुम्ही तुमचा बारावीचा निकाल जे आहे ते उद्या 1 वाजता या ठिकाणी पाहू शकता. अशा पद्धतीची मित्रांनो बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी जी काही निकालासंदर्भात महत्त्वाची अपडेट होती. जे कोणी आपले बारावीची नुकतीच परीक्षा दिलेले विद्यार्थी असेल, ओळखीचे तुमचे मित्रपरिवार असतील किंवा तुमचे भाऊ बहीण असतील, त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. महत्त्वाचा म्हणजे निकाल लागल्यानंतर जे आहे ते तुम्हाला काही डॉक्युमेंटसुद्धा काढायचे आहेत पुढील शिक्षणासाठी महत्त्वाचे. तर ते कोणकोणते डॉक्युमेंट महत्त्वाचे आहेत, कास्ट सर्टिफिकेट असेल, इतर काही महत्त्वाचे डॉक्युमेंटसुद्धा तुम्हाला काढावे लागतात. तर ते कशा पद्धतीने काढले जाते याबद्दलचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, त्याचीसुद्धा तुम्ही मदत घेऊ शकता. धन्यवाद.